ए दिदीची आई, स्वयंपाक टाइम येऊ किती वाजल्यात आता?
हा. किती वाजले?
बघ ना, 5 वाज झाले आणि स्वयंपाक मला आता शिकावं लागली होय.
म्या खाल्लंय का मग?
हा.
म्या खाल्लंय का?
आ तू काय नाही, तू पैसे राहा गेली गावात निघून आम्ही बसतो राहणार राखण घरला आम्ही उपाशी मेलो पोटाला.
हम्म. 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 मग मी गावात खाल्लं का? मी काय कामानेच गेलते ना गावात.
आता मला काय माहिती तू खाल्लंय का नाही खाल्लंय, पण माझ्या पोटाला उपास आहे ना.
आणि मला माहिती का तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाल्लंय का नाही खाल्लं का काय केलं ती? हा, तुम्हाला माहित नाही मी खाल्लंय का नाही खाल्लं.
मी मी
मी म्हणते मी आधी काय खाल्लं नाही तर तुम्ही म्हणतात मला माहिती का? मला तरी काय माहिती तुम्ही काय केलंय ती.
अगं मी गावातच गेलो नाही ना, मला देऊ तरी भाकरी दोन टाकून जायच्या.
दिवस उभा गावात गेलात माझ्या आधी. लबाड बोलायचं कमी करा. मी बसाय गेले नव्हती, मी अंडे घेऊन बीडला गेलते इकायला.
आ तुझं तू काय बी काय जाते, माझं माझं काय विकशील तू, तुझं काय सांगावं.
इथं चवळ उघडा म्हणलं तर उघडलं नाही चवळ. माझं म्हणजे मी कोंबड्या सांभाळते, खायला आणते त्यांना, आणि माझं काय बी इच्छी. 10 बार म्हणलं गावात न्या, गावात न्या, रविवारी इकायला न्या, तर नेले नाही. तर गेले माझी मी बीडला घेऊन. आणि हिथं बसा म्हणलं, त्याच्यावरलं चवाळ काढा, गावात जाऊन बसला तू, घरी बी बसला नाही. शिळी कुलपात
आणि काय पावसात चवळ काढून भिजवायचं ते अरे बसा कुर्ता ते बी ते घालवायचं का?
काढायचं, झाकायचं. मग मी नाही का आता उघडलं?
हा.
मी नाही उघडलं आता.
नाही नाही, पसा कुर्ता आलं ते पावसात काढून घालवायचं होतं का?
मग सडून द्यायचं का मध्ये चवाळ्याखाली?
मग असं सांगायचं ना तुला.
चवाळ्याखाली झडून द्यायचं का?
नाही नाही, मग पाऊस येऊ द्या आणि तुम्ही उघडा.
मग तुम्ही होतात ना जणू घरी बसलेले होतात ना, लगेच झाकायचं, लगेच झाकायचं.
मी उघडं असतं आणि पावसात भिजलं असतं.
तुम्ही घरी होतात ना जणू.
अगं मी घरीच होतो.
घरी नव्हतातच तुम्ही. मी आलते तर तुमचा पत्ता नव्हता. सकाळपासून सांगून सांगून मी आता आले आणि ते चवळ काढलंय.
अगं मग तवर होतं कोण?
कोण नव्हतं. तुमचे तुम्हालाच धंदे येते ते लबाड बोलायचे. आणि 5 वाजल्या तर काय झालंय?
काय बोलते आणि काय तुझ्या जीवाला बी जीवाला माणसाने.
मी बी नाही जेवले. बीडला गेले, अंडे अंडे इकले, इथं आले, सगळं काम आवरलं.
अगं जरा मनाला तरी जनाला तरी लाजाव ग. माणसाने मन मोकळं ठेवा आणि मनात प्रेम राहावा नवऱ्यासाठी बी आणि सगळंच प्रेम राहावा. हे माझे सगळ्या नम्रतेने दिले बहिणी भावांनो.
तुमचंच तेवढं कुणावर प्रेम नाही, तुमच्या एकल्याच्या जीवावर तुमचं प्रेम आहे. उठतला तर गावात गेला, घरी बी नाही ते चवळ झाकायचं नाही. तू जेवलीस का नाही मला काय माहिती. सगळ्याला प्रेम सांगायचा चालला तुम्ही, तुम्हाला सोबत बी नाही ते. आपण आले गावात हिंडून फिरून, चवळ काढा म्हणलं काढलं नाही आणि सांगायला चालली प्रेम.
चवाळ झाका, चवाळ काढा, चवाळ काढा, त्यांना किती बार म्हणलंय मी, पण त्यांनी नाहीच ते चवाळ काढलं.
लय मोठा आहे करू नका. शांत बसा.
आणि सगळं ते भिजलेलं आणि त्यातून गरम वाफा निघा त्यात मी आले आणि काढलंय चवाळ.
काय करायचं?
तर आता झाकू लागायला माणूस नाही त्याला कोणी.
हॅलो.